बाळापूर येथील सुप्रसिद्ध असलेले श्री.चिंचपेड संस्थान मंदिर येथील कावडधारी मंडळ यावर्षी श्रावण मासानिमित्त आंध्र प्रदेशमधील श्री क्षेत्र मल्लिकार्जुन येथे जलतीर्थ आणण्यासाठी शिवभक्त गेले होते. या शिवभक्तांचे 14 दिवसांनी महाराष्ट्रात आगमन झाले. बाळापूर शहरातील सुप्रसिद्ध असलेले श्री.चिंचपेड संस्थान येथील कावडधारी मंडळ दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रावण मासानिमित्त आंध्र प्रदेशमधील श्री क्षेत्र मल्लिकार्जुन ते बाळापूर अशी 30 दिवसांची पदयात्रा करत आहे. तर हे कावडधारी मंडळ दिनांक 18 जुलै रोजी श्री क्षेत्र मल्लिकार्जुन येथून पदयात्रा प्रारंभ करण्यात आली असून ही पदयात्रा आंध्र प्रदेश राज्य, तेलंगणा राज्यातून येऊन 14 दिवसांनी चिंचपेड संस्थान कावडधारी मंडळाचे दिनांक 31 जुलै रोजी महाराष्ट्रात आगमन झाले आहे. तर ही पदयात्रा नांदेड मार्गाने वसमत, औंढा नागनाथ, हिंगोली, कनेरगाव फाटा, वाशिम, मालेगाव, मेडशी, पातूर, वाडेगाव, बाळापूर या मार्गाने येऊन शेवटचा श्रावण सोमवार दिनांक 18 ऑगस्टला बाळापूर शहरातून भव्य मिरवणूक काढून श्री क्षेत्र मल्लिकार्जुन येथून आणलेल्या जलतीर्थाने जलाभिषेक करणार आहे. पदयात्रा करणारे शिवभक्त श्री.चिंचपेड संस्थानचे अध्यक्ष बबलू जडिये, गजानन वानखेडे, सुरेश जाफराबादी, गजानन जडिये, नंदराम इंगडे, पिंटू मुंडलिक, अमोल जामोदे, विलास हिवराळे, मनोज इंगडे, आकाश हिवराळे, बंटी रोंदळे, रोहित जामोदे, अक्षय कांबेकर, धनंजय ठाकरे हे शिवभक्त श्री क्षेत्र मल्लिकार्जुन ते बाळापूर पदयात्रा करत आहे. गजानन सुरजुसे यांचा रिपोर्ट, news marathi, बाळापूर.